नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. MAHA TET 2025च्या पेपर 1 आणि पेपर 2साठी सामाजिक शास्त्रे स्पेशल प्रश्नसंच. आपण याआधी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे 45 प्रश्नांचा, पण त्यामध्ये 35व्या प्रश्नापासून स्क्रीन दिसत नाही असे काही विद्यार्थ्यांच्या कमेंट होत्या, त्यामुळे आपण हा व्हिडिओ परत एकदा अपलोड करत आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही नक्की पाहायचा आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपला पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 1, वेरूळचे सुप्रसिद्ध कैलास मंदिर कोणी खोदविले? तर वेरूळचे सुप्रसिद्ध कैलास मंदिर ऑप्शन 1 कृष्णराजा प्रथम यांनी खोदविलेलं होतं. उत्तर असणार आहे ऑप्शन 1 कृष्णराजा प्रथम यांनी वेरूळचे सुप्रसिद्ध कैलास मंदिर खोदवलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी डॉट डॉट साली मुंबई येथे परमहंस सभेची स्थापना केली. तर दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी मुंबई या ठिकाणी 1849मध्ये परमहंस सभेची स्थापना केलेली होती. उत्तर आहे ऑप्शन 1 1849 साली परमहंस सभेची स्थापना दादोबा पांडुरंग तर्खडकरांनी मुंबई या ठिकाणी केलेली होती. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, विवेक सिंधू हा ग्रंथ कोणत्या भाषेत लिहिण्यात आलेला होता? तर विवेक सिंधू हा ग्रंथ ऑप्शन 3 मराठी या भाषेमध्ये लिहिण्यात आलेला होता. उत्तर आहे ऑप्शन 3 मराठी या भाषेमध्ये लिहिण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक 4, महाराष्ट्र पठाराचा सर्वसाधारण उतार डॉट डॉट आहे. तर महाराष्ट्र पठाराचा सर्वसाधारण उतार हा ऑप्शन 2 पश्चिमेकडून पूर्वेकडे आहे. उत्तर असणार आहे ऑप्शन 2 पश्चिमेकडून पूर्वेकडे. प्रश्न क्रमांक 5, पूर्व किनारपट्टीवरील सागर जलाची क्षारता पश्चिम किनारपट्टीतील सागर जलाच्या क्षारतेपेक्षा डॉट डॉट आहे. तर पूर्व किनारपट्टीतील सागर जलाची क्षारता ही पश्चिम किनारपट्टीतील सागर जलाच्या क्षारतेपेक्षा कमी आहे. कशी आहे? कमी आहे. उत्तर ऑप्शन 1 कमी आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6, महाराष्ट्राच्या उत्तर भागात डॉट डॉट पर्वतरांग आहे. तर महाराष्ट्राच्या उत्तर भागामध्ये ऑप्शन 3 सातपुडा पर्वतरांग आहे. उत्तर असणार आहे ऑप्शन 3 सातपुडा पर्वतरांग. प्रश्न क्रमांक 7 पहा, पंजाबमधील कोणत्या नदीच्या काठी हडप्पा येथे अवशेष सापडलेले आहेत? तर पंजाबमधील रावी नदीच्या काठी हडप्पा येथे अवशेष सापडलेले आहेत. उत्तर आहे ऑप्शन 3 रावी नदीच्या काठी. प्रश्न क्रमांक 8 पहा, खालीलपैकी कोणत्या कारणाने कोकणचा सखल भाग निर्माण झालेला आहे? तर कोकणचा सखल भाग निर्माण झालेला आहे. उत्तर आहे ऑप्शन 2 महाराष्ट्र पठाराचा पश्चिमेकडील भाग खाली खचल्यामुळे कोकणचा सखल भाग निर्माण झालेला आहे. उत्तर आहे ऑप्शन 2. प्रश्न क्रमांक 9, पृथ्वीवरील भूभागाच्या एकूण क्षेत्रफळापैकी सुमारे किती टक्के क्षेत्र आशिया खंडाने व्यापले आहे? तर पृथ्वीवरील भूभागाच्या एकूण क्षेत्रफळापैकी सुमारे 33% क्षेत्र हे आशिया खंडाने व्यापलेलं आहे. उत्तर असणार आहे ऑप्शन 2 33% क्षेत्र.
प्रश्न क्रमांक 10, सुभाषचंद्र बोस यांनी शहीद आणि स्वराज्य अशी नावे कोणत्या बेटांना दिली? तर सुभाषचंद्र बोस यांनी शहीद आणि स्वराज्य अशी नावे अंदमान निकोबार या बेटांना दिलेली होती. ऑप्शन 3 आपलं बरोबर आहे, अंदमान निकोबार बेट. प्रश्न क्रमांक 11, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची सीमा ही तेलंगणा राज्याच्या सीमेशी कमीत कमी लागून आहे? कमीत कमी लागून असलेली कोणती आहे? तर ती आहे ऑप्शन 4 यवतमाळ. यवतमाळ या जिल्ह्याची सीमा तेलंगणा राज्याच्या सीमेशी कमीत कमी लागून आहे. उत्तर आहे ऑप्शन 4. प्रश्न 12 पहा, जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा या महाराष्ट्राच्या राज्यगीताचे गीतकार कोण आहेत? तर गीतकार आहेत ऑप्शन 2 राजा बडे. ऑप्शन 2 बरोबर आहे, राजा बडे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 13, आर्य महिला समाज स्त्री सुधारणाकरिता डॉट डॉट यांनी स्थापन केला. तर आर्य महिला समाजाची स्थापना पंडिता रमाबाई यांनी केलेली आहे. ऑप्शन 2 बरोबर आहे, पंडिता रमाबाई यांनी स्त्रियांच्या सुधारणेकरता आर्य महिला समाजाची स्थापना केलेली होती. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 14, खालीलपैकी वातावरणाच्या कोणत्या थरामध्ये सर्वात कमी तापमान असते? तर वातावरणाच्या मध्यांबर या थरामध्ये सर्वात कमी तापमान असते. ऑप्शन 3 बरोबर आहे, मध्यांबर. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 15, सारामती हे पूर्वांचलामधील सर्वोच्च शिखर डॉट डॉट टेकड्यामध्ये आहे. तर सारामती हे पूर्वांचलमधील सर्वोच्च शिखर नागा टेकड्यांमध्ये आहे. ऑप्शन 3 बरोबर आहे, नागा टेकड्या. प्रश्न क्रमांक 16, भारतात सर्वात जास्त व सर्वात कमी लोकसंख्या अनुक्रमे कोणत्या राज्याची आहे? तर भारतामध्ये सर्वात जास्त लोकसंख्या ही उत्तर प्रदेशची आहे, सर्वात कमी लोकसंख्या ही सिक्कीम या राज्याची आहे. त्यामुळे उत्तर असणार आहे ऑप्शन 2 उत्तर प्रदेश आणि सिक्कीम. प्रश्न क्रमांक 17, सम्राट अशोकाच्या काळात खोदलेल्या लेण्यांपैकी बराबर ही लेणी सध्याच्या कोणत्या राज्यात स्थित आहे? तर सम्राट अशोकाच्या काळात खोदलेल्या लेण्यांपैकी बराबर ही लेणी ऑप्शन 4 बिहार या राज्यामध्ये स्थित आहे. ऑप्शन 4 बरोबर आहे, बिहार. प्रश्न क्रमांक 18, खालीलपैकी कोणते बेट प्रवाळांच्या संचयनाने बनलेले आहे? प्रवाळांच्या संचयनाने बनलेले बेट आहे ऑप्शन 2 अंदमान निकोबार बेट. उत्तर आहे ऑप्शन 2 अंदमान निकोबार बेट हे प्रवाळांच्या संचयनाने बनलेले आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 19, शाहू महाराज व संभाजी महाराज यांच्या तहानंतर कोणती नदी सातारा व कोल्हापूरची सीमा म्हणून निर्धारित झाली? तर शाहू महाराज व संभाजी महाराज यांच्या तहानंतर जी नदी आहे, उत्तर आहे ऑप्शन 2 वारणा नदी ही कोल्हापूर व सातारा यांची सीमा म्हणून निर्धारित झालेली आहे. उत्तर आहे ऑप्शन 2 वारणा नदी.
प्रश्न क्रमांक 20, पृथ्वीचे उत्तर गोलार्ध व दक्षिण गोलार्ध असे समान भाग कशामुळे पडले? तर पृथ्वीचे उत्तर गोलार्ध आणि दक्षिण गोलार्ध असे दोन समान भाग पडलेले आहे विषुववृत्तामुळे. ऑप्शन 3 विषुववृत्त. प्रश्न क्रमांक 21, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणाच्या हस्ते करण्यात आला? तर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा पंडित गागाभट यांच्या हस्ते करण्यात आलेला होता. ऑप्शन 1 बरोबर आहे, पंडित गागाभट. प्रश्न 22, स्थानिक लोकांच्या कालमापनात फरक होऊ नये म्हणून आंतरराष्ट्रीय वाररेषा कुठून नेली जाते? तर स्थानिक लोकांच्या कालमापनात फरक होऊ नये म्हणून आंतरराष्ट्रीय वाररेषा ही सागरी भागातून नेली जाते. ऑप्शन 3 बरोबर आहे, सागरी भागातून. प्रश्न 23, महाराणी ताराबाईंचे वर्णन बुद्धिमान व शहाणी स्त्री असे कोणी केले? तर हे केलेले आहे खाफी खान यांनी. ऑप्शन 2 बरोबर आहे, खाफी खान. प्रश्न 24, समताप रेषा कशास म्हणतात? समताप रेषा म्हणतात ऑप्शन 2 समान तापमान जोडणारी रेषा. ऑप्शन 2 बरोबर आहे, समान तापमान जोडणारी रेषा म्हणजे समताप रेषा. प्रश्न 25, खेळणा किल्ल्यास छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणते नाव दिले होते? तर खेळणा किल्ल्यास छत्रपती शिवाजी महाराजांनी विशाळगड हे नाव दिले आले होते. उत्तर आहे ऑप्शन 1 विशाळगड. प्रश्न 26, श्रेणी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या व्यावसायिक व कारागिरांच्या प्रमुखाला काय म्हणतात? तर श्रेणी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या व्यावसायिक व कारागिरांच्या प्रमुखाला श्रेष्ठी असं म्हणतात. ऑप्शन 2 बरोबर आहे, श्रेष्ठी. प्रश्न 27, जगाचे छप्पर असे खालीलपैकी कोणत्या पठाराला म्हणतात? तर तिबेटच्या पठाराला जगाचे छप्पर असं म्हटलं जातं. ऑप्शन 3 बरोबर आहे आपलं. प्रश्न क्रमांक 28 पहा, एका विकसित राष्ट्राने दुसऱ्या अविकसित राष्ट्रावर सर्वांगीण वर्चस्व प्रस्थापित करणे याला काय म्हणतात? तर एका विकसित राष्ट्राने दुसऱ्या अविकसित राष्ट्रावर सर्वांगीण वर्चस्व प्रस्थापित करणे याला साम्राज्यवाद असं म्हणतात. ऑप्शन 4 बरोबर आहे, साम्राज्यवाद. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 29, श्रीलंका व भारत यांच्या दरम्यान कोणते आखात आहे? तर श्रीलंका आणि भारत यांच्या दरम्यान मन्नारचे आखात आहे. ऑप्शन 1 बरोबर आहे, मन्नारचे आखात. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 30, 1920 साली अखिल भारतीय अस्पृश्यता निवारण परिषद कोणत्या ठिकाणी संपन्न झाली? तर अखिल भारतीय अस्पृश्यता निवारण 1920 साली नागपूर या ठिकाणी संपन्न झालेली होती. ऑप्शन 2 बरोबर आहे, नागपूर. पुढचा प्रश्न आहे प्रश्न 31, सूर्यग्रहण कशास म्हणतात हे खालील पर्यायातून शोधायचे आहे. तर उत्तर आहे ऑप्शन 1 सूर्य, चंद्र, पृथ्वी या प्रकारे अमावस्येला सरळ रेषेत येतात तेव्हा त्याला सूर्यग्रहण असं म्हटलं जातं. ऑप्शन 1 बरोबर आहे. प्रश्न 32, भारत सरकारने निजामाविरुद्ध जी पोलीस कारवाई केली त्याला कोणत्या नावाने ओळखले जाते? तर भारत सरकारने निजामाविरुद्ध जी पोलीस कारवाई केली त्याला ऑपरेशन पोलो या सांकेतिक नावाने ओळखले जातं. ऑप्शन 1 बरोबर आहे, ऑपरेशन पोलो. प्रश्न क्रमांक 33, बुद्धिमान मानव कोणता? तर होमोसेपियन याला बुद्धिमान मानव असं म्हणतात. ऑप्शन 1 बरोबर आहे.
प्रश्न क्रमांक 34, पंजाबमध्ये शिखांचे सर्वात पवित्र तीर्थस्थान श्री हरमंदिर साहिब म्हणजे सुवर्ण मंदिर हे डॉट डॉट शहरात आहे. तर हे आहे ऑप्शन 2, अमृतसर या शहरामध्ये आहे. ऑप्शन 2 बरोबर आहे, अमृतसर. प्रश्न क्रमांक 35, डॉट डॉट यांनी भारत सेवक समाजाची स्थापना केली. तर भारत सेवक समाजाची स्थापना गोपाळकृष्ण गोखले यांनी केलेली आहे. ऑप्शन 3 बरोबर आहे, गोपाळकृष्ण गोखले. प्रश्न क्रमांक 36, भारताच्या शोधात आफ्रिकेच्या दक्षिण टोकापर्यंत पोहोचणारा बार्थोलोमी डायस हा डॉट डॉट खलाशी होता. तर भारताच्या शोधात आफ्रिकेच्या दक्षिण टोकापर्यंत पोहोचणारा बार्थोलोमी डायस हा एक पोर्तुगीज खलाशी होता. ऑप्शन 4 बरोबर आहे, पोर्तुगीज खलाशी. प्रश्न क्रमांक 37, हर्षचरित हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला? तर हर्षचरित हा ग्रंथ आहे बाणभट्ट यांचा. ऑप्शन 4 बरोबर आहे, बाणभट्ट. प्रश्न क्रमांक 38, दारिद्र्य निर्मूलन म्हणजेच गरिबी हटाव आणि आत्मनिर्भरता ही डॉट डॉट पंचवार्षिक योजनेची प्रमुख उद्दिष्टे होती. तर दारिद्र्य निर्मूलन म्हणजेच गरिबी हटाव आणि आत्मनिर्भरता ही ऑप्शन 2 पाचव्या पंचवार्षिक योजनेची प्रमुख उद्दिष्टे होती. ऑप्शन 2 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 39, अल्लाउद्दीन खिलजीबाबत योग्य विधान ओळखायचं आहे. तर उत्तर असणार आहे ऑप्शन 4, वरीलपैकी सर्व. म्हणजे अलाउद्दीन खिलजी याने 1296मध्ये दिल्लीचा सुलतान झालेला होता अलाउद्दीन खिलजी. त्याच्यानंतर त्याने रणथंबोर, चित्तोड घराणे यावर प्रभुत्व गाजवलेलं होतं. त्याचबरोबर त्याने वजन आणि मापे यावर कडक निर्बंध घातलेले होते. तर अशा प्रकारे अलाउद्दीन खिलजीबाबत ही तिन्ही उदाहरण बरोबर आहेत, म्हणून उत्तर असणार आहे ऑप्शन 4, वरीलपैकी सर्व. प्रश्न क्रमांक 40, भारतात पोहोचणारा पहिला युरोपियन खलाशी कोण? तर भारतात पोहोचणारा पहिला युरोपियन खलाशी आहे वास्को the gamma. Option 4 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 41, ब्रिटिशांच्या अन्यायी धोरणाविरुद्ध एकत्र येण्यासाठी एखादी संस्था असावी या उद्देशाने 1883मध्ये अखिल भारतीय स्तरावर कोणती परिषद भरवली? तर ब्रिटिशांच्या अन्यायी धोरणाविरुद्ध एकत्र येण्यासाठी एखादी संस्था असावी या उद्देशाने 1883मध्ये इंडियन असोसिएशन ही अखिल भारतीय स्तरावर परिषद भरवलेली होती. ऑप्शन 2 बरोबर आहे, इंडियन असोसिएशन. प्रश्न क्रमांक 42, सम्राट अशोक यांनी कोणत्या युद्धानंतर यापुढे कधीही युद्ध न करण्याचा निर्णय घेतला? तर सम्राट अशोक यांनी कलिंगच्या युद्धानंतर कधीही युद्ध न करण्याचा निर्णय घेतलेला होता. ऑप्शन 4 बरोबर आहे, कलिंगचे युद्ध. प्रश्न 43, महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना कोणत्या वर्षी केली? तर ती केलेली होती 1873 साली. ऑप्शन 4 बरोबर आहे, 1873मध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केलेली होती. प्रश्न 44, डॉट डॉट हे वर्ष आंतरराष्ट्रीय महिला वर्ष म्हणून साजरे करण्यात आले. तर ते होते ऑप्शन 3, 1975 साल. ऑप्शन 3 बरोबर आहे.
1975 साल. पुढचा प्रश्न आहे प्रश्न 45, डॉट डॉट यांनी मुंबई येथे देवदासी प्रथेविरुद्ध परिषद भरवली. तर ते आहेत विठ्ठलरामजी शिंदे यांनी देवदासी प्रथेविरुद्ध मुंबई या ठिकाणी परिषद भरवली होती. ऑप्शन 3 बरोबर आहे. तर धन्यवाद मित्रांनो. अशा प्रकारे आज आपण तुमच्या विनंतीवरून आणखीन एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे. यामध्ये तुम्हाला सर्व प्रश्न व्यवस्थित दिसणार आहेत. जर असेच व्हिडिओ तुम्हाला पुढे पाहायचे असतील तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.